पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार समाधानदादा अवताडे यांच्या प्रचारानिमित्त मंगळवेढा इथं केंद्रीय वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांची सभा पार पडली. सभेला प्रचंड अशी मोठी गर्दी झाली होती.
पंढरपूरच्या विठ्ठल रुक्माईच्या चरणी मी हात जोडून प्रार्थना करतो आणि आम्हाला काम करण्याची संधी द्यावी या देशाच्या विकासाकरता अशी विनंती करतो. खरं म्हणजे आपलं पंढरपूर सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपली धार्मिक आणि सांस्कृतिक राजधानी आहे आणि मंगळवेढा ही देखील खूप वर्षापूर्वी मी महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी मंत्री होतो त्यावेळी एकदा या गावात आलो होतो, पण बऱ्याच दिवसांनी याच ग्राउंडवर आलो. बऱ्याच दिवसांनी मला आज अवताडे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं येण्याची संधी मिळाली. मी या संताच्या भूमीला देखील अभिवादन करतो. मी ज्यावेळी 2014मध्ये मंत्री झालो तेव्हा सोलापूरला एक भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला होता आणि त्यावेळी मी 16,000 कोटी रुपयाची कामं घोषित केली होती. कसं येणार आणि कामं कसं होणार? पण मी त्यांना एवढंच सांगितलं की मी खोटं बोलत नाही, खोटं आश्वासन देत नाही आणि मी जे बोलील ते मी करून दाखवेन. आणि मला आज आनंद आहे की त्यातले सगळी कामं सुरू झाली आणि जवळपास 15,000 कोटी रुपयाची कामं जवळपास पूर्ण झाली. आज आपल्या भागामध्ये जी अनेक कामं झाली त्याची लिस्ट खूप मोठी आहे. त्या सगळ्या